चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ, गुड इव्हिनिंग. आणि आजचा जो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तो म्हणजे आता आपल्याकडे परवा दिवशी म्हणजे तीस मार्च दोन हजार पंचवीसला जो गुढीपाडवा येतोय त्याच्या पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. येणाऱ्या गुढीपाडव्याच्या तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. हा गुढीपाडवा तुम्हाला खूप खूप छान सुखसमृद्धीचा, धनसंपदेचा, आरोग्यदायी, भरभराटीचा जावो हीच आमच्या स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. आणि आता जो गुढीपाडव्याचा मुहूर्त मी तुम्हाला सांगणार आहे, मला बरेच जण आमच्या इथे गल्लीमध्ये पण विचारतात की मुहूर्त काय आहे, तर गुढीपाडव्याचा जो शुभ मुहूर्त आहे तो सकाळी आहे सात वाजून चार मिनिटांपासून ते नऊ वाजून चार मिनिटांपर्यंत सगळ्यात शुभ मुहूर्त आहे. आणि नंतरचा जो मुहूर्त आहे तो चालू होतो दुपारी एक वाजून चार मिनिटांपासून दुपारी तीन वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत, असे दोन मुहूर्त आहेत. पण सकाळचा जो मुहूर्त आहे सकाळी सात वाजून चार मिनिटांपासून ते नऊ वाजून चार मिनिटांपर्यंत जेव्हा कोवळं ऊन येतं तो जो मुहूर्त आहे सगळ्यात छान आणि शुभ मुहूर्त आहे, हा गुढीपाडव्याचा मुहूर्त आहे. आणि तुम्हाला अगदीच सकाळी वेळ नसेल झाला किंवा काही कामाच्या निमित्ताने तर दुपारी एक वाजून चार मिनिटांपासून ते तीन वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत हा मुहूर्त आहे. आता गुढीपाडवा हा मराठी सण आहे. मराठी नवीन वर्षाची सुरुवात आणि वसंत ऋतूचे आगमन या दोन्ही गोष्टींचं प्रतीक म्हणून गुढीपाडवा हा साजरा केला जातो. हा सण म्हणजे नवीन सुरुवात, आनंद आणि समृद्धी दर्शवत असतो. तसेच या दिवशी घरासमोर गुढी उभारून विजय आणि सकारात्मक ऊर्जा दर्शवतात. म्हणजे गुढीचं जे काही हे आहे, गुढी हा जो सण आहे गुढीपाडवा हा आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात असते, आनंद समृद्धी हे दर्शवत असतो. तसंच या दिवशी आपण घरासमोर गुढी उभारत असतो आणि गुढी उभारून विजय आणि सकारात्मक ऊर्जा ही दर्शवत असतो. आता गुढीपाडवा साजरा करण्याची कारणं काय आहेत, तर नवीन वर्षाची पहिला प्रश्न म्हणजे सुरुवात होते. आपल्या मराठी नवीन वर्ष त्या दिवशी चालू होतं. गुढीपाडवा हा चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो, जो हिंदू कॅलेंडरनुसार नवीन वर्षाची सुरुवात दर्शवतो. वसंत ऋतूचं आगमन चालू होतं. हा सण वसंत ऋतूच्या आगमनाचं प्रतीक आहे, जो निसर्गामध्ये नाविन्य आणि उत्साहाचं प्रतीक आहे. ब्रह्मदेवानी विश्वनिर्मिती केली असे मानले जाते की ब्रह्मदेवानी विश्वाची निर्मिती याच दिवशी केली होती. आणि आता नंतर काय आहे, तर शालिवाहन युगाची स्थापना आहे. राजा शालिवाहनाने शंकाचा पराभव केला. राजा शालिवाहन जो होता त्यांनी शंकाचा पराभव केला आणि शालिवाहन युगाची स्थापना केली. या विजयाचं प्रतीक म्हणून सुद्धा गुढीपाडवा हा साजरा केला जातो. प्रभू रामचंद्रांचा विजय हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. प्रभू रामचंद्रांनी आपल्या प्रभू रामचंद्रांनी रावणावर विजय मिळवून अयोध्येमध्ये ते परत आले. या विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी गुढीपाडवा हा साजरा केला जातो. ही थोडक्यात गुढीपाडव्याची माहिती मी तुमच्याबरोबर शेअर केली. आता गुढीला कुठली साडी नेसवावी, कुठली साडी नेसवू नये हे पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
आता गुढीला कुठल्या रंगाची साडी नेसवावी आणि कुठल्या रंगाची साडी नेसवू नये हे पण मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर गुढी म्हणजे ब्रह्मध्वज. आता यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये तीस मार्चला आपल्याकडे गुढीपाडवा आलेला आहे. गुढीला नेसवलेली साडी आपण नेसू शकतो, पण आपण नेसलेली साडी चुकूनही गुढीला नेसवू नका. गुढीला शक्यतो नवी, कोरी, धुतलेली आणि न वापरलेली जी साडी आहे ती नेसवायची असते. आपल्याला ओटीमध्ये काही साड्या देतं, कोणी लग्नाच्या आहेरात काही साड्या देत असतं, या साड्या गुढीला तुम्ही नेसू नका. म्हणजे शक्यतो कोरं जे वस्त्र आहे ते तुम्ही गुढीला नेसवू शकता. आता गुढी उभारण्यासाठी कोणताही मुहूर्त वगैरे बघायची गरज नसते, पण शास्त्रशुद्ध पद्धतीने जर केलं तर आजचा जो मुहूर्त मी तुम्हाला सांगितला, परवा दिवशी जो मुहूर्त आहे सकाळी सात वाजून चार मिनिटं ते नऊ वाजून चार मिनिटांपर्यंत हा सगळ्यात शुभ मुहूर्त आहे. तर या वेळामध्ये तुम्ही जर गुढी उभारली तर ते खूप चांगलं होऊ शकतं, म्हणजे चांगलं आहे. आता सकाळी सकाळी जेव्हा सूर्योदय होतो त्यावेळेस गुढी उभारली तर अतिशय उत्तम आहे, पण या वेळेमध्ये शक्य नाही झालं तर सकाळी जोपर्यंत कोवळं ऊन असतं तोपर्यंत तुम्ही गुढी उभारून घेऊ शकता. कारण ज्या सूर्यकिरणांपासून येणाऱ्या प्रजापती लहरी असतात, जी सात्विक ऊर्जा असते ती जमिनीपासून सुद्धा आपल्याला मिळत असते. आता जी सात्विक ऊर्जा असते ती जमिनीपासून जमिनीपासून पण आपल्याला मिळत असते. ती सात्विक ऊर्जा गुढीवर, आता असा काही समज आहे, म्हणजे आहे ती खरीच गोष्ट आहे, जी सात्विक ऊर्जा असते ती गुढीवर ठेव, आपण जो तांब्या पालथा घालतो किंवा फुलपात्र पालथं घालतो किंवा चांदीचा लोटा, पितळ्याचा सॉरी तांब्याचा लोटा आपण पालथा घालत असतो, तर तो जो तांब्या असतो तो ती ऊर्जा खेचून घेत असतो. म्हणून सकाळच्या वेळेमध्ये उगवत्या सूर्याबरोबर गुढी जी आहे ती उभी राहायची असते आणि दिवसभर ती सात्विक ऊर्जा त्या प्रजापती लहरी, तो तांब्या जो असतो, जो कलश आपण त्याच्यावर ठेवलेला असतो ते आपल्यामध्ये खेचून घेत असतो. आणि मग नंतर मग सूर्य मावळल्यानंतर गुढी उतरवायची असते. सूर्य जेव्हा मावळतीला येतो तेव्हा गुढी उतरवायची असते. आणि गुढी उतरवल्यानंतर जो तांब्या जो असतो ना, आपण त्याच्यावर वेळूच्या काठीवरती आपण वस्त्र घालून त्याला पालथा घातलेला असतो, तो जो तांब्या आहे ज्याने प्रजापती आणि सात्विक लहरी खेचून घेतल्या, या ज्या लहरी असतात ना, सकाळी कोवळ्या उन्हामध्ये ज्या जी गुढी आपण उभारत असतो तो जो तांब्या असतो ना, तांब्याचा किंवा चांदीचा जो लोटा असतो तो इतका सुंदर दिसत असतो आणि तो ती सगळी सात्विक ऊर्जा जी असतो तो खेचून घेत असतो. तर ही ज्या प्रजापती लहरी म्हणजे सात्विक ऊर्जा जी त्या तांब्यानी खेचलेली आहे त्यामध्ये आपल्या घरातलं एखादं साठवणीतलं धान्य, म्हणजे गुढी उतरवल्यानंतर त्याच्यामध्ये एखादं साठवणीतलं धान्य, तांदूळ म्हणा, गहू, ज्वारी, बाजरी असं ठेवायचं असतं. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी रात्रभर ते धान्य त्या लोट्यामध्ये भरून ठेवायचं असतं. आणि दुसऱ्या दिवशी आंघोळ वगैरे झाली की ते साठवणीतलं धान्य, आता आपण कोठ्यांमध्ये वगैरे धान्य साचवून ठेवत असतो किंवा कोणी डब्यांमध्ये ठेवत असेल, तर त्या लोट्यामध्ये भरलेलं जे धान्य असतं ना ते आपल्या वर्षभराच्या धान्यामध्ये किंवा आपलं जे रोजचं साठवणीतलं धान्य आहे त्याच्यामध्ये ते धान्य टाक ठेवायचं असतं, म्हणजे ओतून द्यायचं असतं.
की त्यामुळे घरामध्ये वर्षभर धनधान्याची धनाची भरभराट होते. आणि गुढीला नेसवण्यासाठी म्हणजे असं मानलं जातं की बुवा त्या लोट्यामध्ये सगळ्या सात्विक लहरी तो खेचून घेतो, म्हणून त्याच्यामध्ये धान्य आपलं गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी असं गुढीपाडव्याच्या रात्रभर म्हणजे गुढी उतरवल्यानंतर ठेवायचं असतं. आणि ते जे धान्य असतं ना साठवलेलं ते एखाद्या कोठीमध्ये म्हणजे आपल्या साठवणीला धा साठवणीतल्या धान्यामध्ये ते धान्य ओतायचं असतं. म्हणजे काय असतं की हे जे त्याच्यात सगळ्या सात्विक लहरी असतात, प्रजापती लहरी असतात, तर त्याच्यामुळे काय होतं की घरामध्ये वर्षभर धान्याची धनाची भरभराट होते असं मानलं जातं. आता गुढीला नेसवण्यासाठी साधारणतः केशरी, लाल, पिवळा, हिरवा या रंगाच्या ज्या साड्या आहेत या आपण नेसवू शकतो, पण चुकूनही पांढऱ्या रंगाची वगैरे साडी तुम्ही गुढीला नेसवू नका. ही थोडीशी जी माहिती होती ही तुमच्याबरोबर मी शेअर केली. आता गुढीपाडव्याची पूजा कशी करायची, तर खाली एक पाट घ्यायचा, पाटावर छान स्वस्तिक काढायचं, पाटापुढे छान रांगोळी काढायची, त्याच्यावरती वेळूची काठी मिळते ती काठी किंवा एखादी बांबूची काठी घ्यायची, त्याला छान गजऱ्यानी सजवायचं, माळा लावायची, त्या काठी ती काठी छान सजवायची, त्याला हळद कुंकू लावायचं, त्याच्यावरती छान कोरं वस्त्र त्याच्या मिऱ्या घालून असं छान साडीसारखं त्याला नेसवायचं. त्या नेसवल्यानंतर त्याच्यावर एक लोटा पालथा घालायचा, त्याच्यावर स्वस्तिक काढायचं, पाच हळदी कुंकाची बोटं त्याच्यावरती अशी काढायची आणि त्याच्यावरती त्या तो लोटा जो आपण लावतो त्याच्या लोट्याच्या आतमध्ये कडुलिंबाचा पाला जो असतो तो लावायचा असतो. कारण कडुलिंबाचा पाला हा खूप जे झाड असतं कडुलिंबाचं ते खूप सावली देतं, शांत सावली असते आणि खूप छान असतं. कडुलिंब हा औषधी असतो, तर ते लावायचं. कडुलिंबाच्या पानांचा जो डहाळा असतो तो त्या लोटीमध्ये लावायचा. त्याच्यानंतर त्या लोटीला हारकड घालायचं. जे लहान मुलांना साखरेची कं कडी मिळतात ना हारकडी, ती खूप आवडतात, ती पण खूप अशी थंड असतात, तर त्याच्यामुळे ती त्याच्यावरती माळ घातली जाते हारकड्यांची, त्याला हळदी कुंकू लावलं जातं, त्या लोट्यावर एक कडं घातलं जातं. आणि लोटीला जर कडं मावत नसेल तर लोटीचा जो घेर तोंड असतं त्याला ते कडं तुम्ही घालू शकता. आणि नंतर औक्षण करायचं, छान सुंदरशी रांगोळी काढायची, दाराला आंब्याचे डगळे लावायचे, तोरण लावायचं. आणि ह्या गुढीच्या दिवशी, गुढीपाडव्याच्या दिवशी छान असं गोडाधोडाचं जेवण करायचं असतं, गुढीला नैवेद्य असतो, खूप असं प्रसन्न वातावरण असतं. आणि अशा वातावरणामध्ये तुम्ही पण यावेळेचा गुढीपाडवा छान साजरा करा. मी पण करणार आहे. गुढीपाडव्याचा जो व्हिडिओ आहे तो पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. थोडक्यातली थोडक्यात गुढीपाडव्याचा मुहूर्त आणि गुढीपाडव्याची माहिती तुमच्याबरोबर शेअर केली. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तसंच एक छोटंसं गुढीपाडव्याचं गाणं सुद्धा तुमच्याबरोबर आज मी सांगणार आहे तुम्हाला. खूप छान आणि अर्थपूर्ण गाणं आहे आणि तसं ते गाण्याचे जे कडवी आहेत ना तसं तसं वातावरण आपल्या डोळ्यापुढे निर्माण होत जातं. खूप प्रसन्न गाणं आहे, ते पण तुमच्याबरोबर आज शेअर करणार. चला भेटूया.